सुमारे एक लाख विद्यार्थी अद्यापही शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तकाविना वंचित राहिल्याची बाब चैतन्य घोडके यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली.
महाराष्ट्र शासनाकडून दरवर्षी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात येतं. परंतु यंदाच्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र शासनाकडून सोलापूर जिल्ह्यात फक्त सत्तर टक्के विद्यार्थ्यांनाच नवीन पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. उर्वरित तीस टक्के म्हणजे जवळपास एक लाख विद्यार्थी हे पाठ्यपुस्तकापासून वंचित राहिले आहेत. त्यांना पाठ्यपुस्तकं न मिळाल्यानं शिक्षणात अडचण येणार आहे. ही बाब विद्यार्थी नेते चैतन्य घोडके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिली. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ शिक्षणाधिकाऱ्यांना फोन करून सविस्तर माहिती जाणून घेतली आणि शिक्षणाधिकाऱ्यांना स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीनं महाराष्ट्र शासनाकडं पाठ्यपुस्तकांच्या मागणीसाठी पत्रव्यवहार करण्याचे आदेश दिले आणि विद्यार्थ्यांना लवकरात लवकर पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी विशाल तळले, आतिश गायकवाड, अजित पवार, मच्छिंद्र ऐवळे आणि सुजित घाडगे उपस्थित होते.
शासनाकडून अनुदानित शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिकेच्या शाळां शाळातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. पण यावर्षी या शैक्षणिक वर्षामध्ये फक्त महाराष्ट्र शासनाकडून सत्तर टक्के पुस्तके आली व तीस टक्के पुस्तके कमी राहील कमी आली. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एक लाख अठरा हजार विद्यार्थी हे पाठ्यपुस्तक नवीन पाठ्यपुस्तक मिळण्यापासून वंचित राहिले. या संदर्भात मान्य जिल्हाधिकारी यांना यांना भेटून ही गोष्ट निदर्शनास आणून दिली असता मान्य जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांना फोन लावून याबाबत सगळी संपूर्ण माहिती घेतली सविस्तर व पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाकडे यासाठी पाठपुरावा करण्याकरिता पत्रव्यवहार करून लवकरच त्याचा लवकरच विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके मिळवून देतो असे आश्वासन दिले. त्याबद्दल मान्य कलेक्टर साहेबांची तातडीने दखल घेतल्यावर मान्य कलेक्टर साहेबांचे आभार मानतो.